वजन कमी करताना काय खायचं आणि काय नाही खायचं हे लक्षात घ्या. कारण काय बऱ्याच वेळा काय होतंय, आपण वजन कमी करायचं म्हटलं की काहीतरी प्रोडक्ट घेतो आणि प्रोडक्ट घेतो आणि तात्पुरतं ते खातो, तात्पुरता रिझल्ट येतो आणि पुन्हा ते बंद झालं, आपल्या घरातली भाजी भाकरी खाल्ली की जेवढं वजन कमी केलंय त्याच्यापेक्षा पण जास्त वजन वाढतंय. असं माझा अनुभव नाही, बऱ्याच जणांचा अनुभव आहे. गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, प्लस बऱ्याच प्रोडक्टचा साईड इफेक्ट पण आहे. मग प्रोडक्ट खाऊन वजन कमी करायचं का? नाही. कारण आपण किती दिवस, किती वर्ष का मरेपर्यंत तुम्ही तेच खाणार आहे का? आपल्या घरातली भाजी भाकरी चपाती भात ते पूर्ण सोडून देणार आहे का? नाही. मग हे खाणं योग्य आहे का? स्वतःला प्रश्न विचारा. तुम्ही स्वतःला कमी लेखू नका. स्वतःमध्ये फक्त जिद्द जागी करा. कशाची? जिथं उभा राहायला तर तिथं हालचाली करायची. असं काही नाही की तुम्हाला वजन घेऊनच व्यायाम केला पाहिजे किंवा एखाद्या घरातच gym चा सेटअप टाकला पाहिजे मगच वजन कमी होतंय, असं पण काही नाही. जे काही शरीर दिलंय त्या शरीराच्या हालचाली करायच्या आहेत आणि आपल्याला वजन कमी करायचं आहे. तर काय खायचं आहे? प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त. मग प्रोटीन म्हटलं की बाहेर आणायचं का किंवा सगळं डबच आणायचं का? नाही. तुमचा गोल ज्यावेळेस पुढे जातो की तुम्ही याचा चांगला व्यायाम करताय आणि तुम्हाला प्रोटीन कमी पडतंय, तर फक्त व्हे प्रोटीन म्हणतोय मी, व्हे प्रोटीन घेऊ शकतोय आपण, ते पण जेवण बंद करून नाही. सपोर्टसाठी व्हे प्रोटीन घेऊ शकतो, कारण आपली रिक्वायरमेंट बॉडीची जास्त झाली. दुसरी गोष्ट, आता आहारातून प्रोटीन कसं मिळवायचं? जे नॉनव्हेज खातायत ते खात नाहीत त्यांच्यासाठी नाही, जे खातायत ते चिकन, मांस, अंडी, ह्याच्यातून आपल्याला प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं. पण उलटं होतंय, आपण रस्सा जास्त खातोय, त्यातला मसाला जास्त खातोय, स्पायसी भरपूर प्रमाणात करतोय आपण. मग हे आपल्यात प्रोटीन कशाला मिळतंय? चिकनमध्ये, रशामध्ये नाही, माशामध्ये, अंड्यामध्ये. मग हेच जर तुम्हाला सांगतोय आपण उलटं केल्यानंतर मग वजन वाढणार, वजन कमी होणार नाही. ह्याच्यातून मिळतंय. पुन्हा आपण जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी, सर्व प्रकारची कडधान्य, डाळी ह्याच्यातून प्रोटीन मिळतंय. तसंच तुमचं ताक, दूध, दही, पनीर ह्याच्यातून मिळतंय. आता ह्याच्यात आपण काय चुकतं, ह्याच्याबरोबर आपण साखर मिक्स करतो, तर ते पण नाही करायचं. साखर, मिठाचं प्रमाण कमी, मैदा कमीत कमी, मैदा नाही खाल्ला तर चालतोय. सगळ्या गोष्टी आपल्याला सोडायच्या आहेत पण सुटणार नाहीत. मग काय करायचं आहे? प्रमाणात खायचं आहे. प्रत्येक गोष्टीबरोबर प्रोटीनचा आहार आला पाहिजे. एवढं जरी तुम्हाला गणित समजलं तर भरपूर झालं. भात आहे, भाकरी आहे, चपाती आहे, त्याच्यावर फक्त प्रोटीन पाहिजे. मग मासं आलं, चिकन आलं, अंडी आली, ह्यातलं काय तर पाहिजे. हे नाही ना खात, ताक, दूध, दही, सर्व प्रकारच्या कडधान्याचे उसळी, वरण, डाळी, ह्याचं बॅलन्स पाहिजे. तुम्ही बॅलन्सड डाएट करा आणि कन्फ्यूज होऊ नका, प्रोडक्टच्या नादाला लागू नका. सातत्यानं व्यायाम करा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. योग्य त्या दिवसभरात पाणी प्या, चांगली झोप घ्या. ह्याच्या पलीकडे काय आहे? उगाच तुम्ही दंगा करताय वजन वजन वजन.
आणि अशा माहितीसाठी फॉलो करा.